नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे खबर Lite YouTube चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत घरकुल योजनेच्या दुसऱ्या हप्त्याबद्दल सविस्तर अशी माहिती. मित्रांनो, राज्यभरातील लाखो लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये घरकुल योजनेचा पहिला हप्ता 15,000 रुपये जमा करण्यात आलेला आहे. पण अजूनही काही लाभार्थ्यांचे पैसे बँकेमध्ये जमा झालेले नाहीत. त्या लाभार्थ्यांना देखील पुढील 15 दिवसांमध्ये हे पैसे जमा होणार आहेत. पण सध्या सर्वांना पडलेला एकच प्रश्न आहे, घरकुल योजनेचा दुसरा हप्ता कधी मिळणार? दुसरा हप्ता मिळवण्यासाठी कोणकोणती प्रक्रिया करावी लागणार आहे? जर प्रक्रिया पूर्ण केली नाही तर काय होणार? तर मित्रांनो, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, घरकुल योजनेचा दुसरा हप्ता हा 70,000 रुपये आहेत, जो लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये DBT link केलेल्या बँक खात्यामध्ये जमा केला जातो. पण ही रक्कम मिळवण्यासाठी काही महत्त्वाच्या अशा अटी पूर्ण कराव्या लागणार आहेत. मित्रांनो, घरकुल योजनेचा दुसरा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला एक फाईल तयार करावी लागणार आहे. ती फाईल तुमच्या घरकुल प्रकल्पाची असणार आहे. यामध्ये तुमच्या घराचा photo, Aadhaar card, bank passbook इत्यादी कागदपत्रे जोडणे आवश्यक आहे. फाउंडेशनपर्यंतचे बांधकाम पूर्ण झाले आहे हे दाखवणारा एक फोटो देखील या फाईलमध्ये जोडावा लागणार आहे. काही वेळा पिलर किंवा भिंतीचे काम झाले आहे का हे देखील तपासले जाते. तुम्हाला जिओ टॅगिंगसह ऑन साईट व्हेरिफिकेशन देखील करावे लागणार आहेत. स्थानिक प्रशासन तुमच्या घराच्या ठिकाणी येऊन पाहणी देखील करू शकते. जर मित्रांनो, या सगळ्या प्रक्रिया पूर्ण केल्या नाही तर तुम्हाला 70,000 रुपये मिळणार नाहीत. मित्रांनो, घरकुल योजनेच्या या फाईलमध्ये कोणतीही माहिती चुकीची भरू नका. घराच्या फोटोशिवाय कागदपत्रे पूर्ण होणार नाहीत. जिओ टॅगिंग नसेल तर तुम्हाला हप्ता मिळणार नाही. मित्रांनो, घरकुल योजनेचे एकूण 4 हप्ते असतात. पुढील हप्ते कधी मिळतात आणि किती रक्कम मिळते हे आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्की जाणून घेऊया. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. घरकुल योजनेच्या दुसऱ्या हप्त्याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. याबद्दल तुमच्या काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा, मी लवकरात लवकर उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. आणि हो, महत्त्वाच्या सरकारी योजनांची अपडेटसाठी आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.